हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. सद्गुरु पै माऊली, मातोश्री माई यांना प्रथम कृतज्ञपूर्वक वंदन आणि आपण सर्व सद्भक्त सत्श्रोते हो, आपणा सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. आज सोमवार आणि आपला जो चिंतनाचा विषय आहे म्हणजे आपण सारे आनंदाने जीवन जगूया. आपण सारे आनंदाने जीवन जगणं खरं म्हणजे सहज आहे, पण तेच आज समाजात पाहिलं तर ते कठीण होऊन बसलंय असं वाटतं. अखंड आनंदात राहणं ही अशक्य प्राय प्राय गोष्ट आहे असंही काही लोकांचं समज असतो. कारण जीवन ते जे जगत आहेत आणि जीवनात जो त्यांचा अनुभव आहे तो अनुभव पाहिला की सगळं जीवन म्हणजे गुंतागुंतीचं वाटतं. चांगलं काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय, ह्याच्यातच इतका वेळ निघून जातो की आपल्याला आनंदाने जीवन जगायचं हेच विसरून जातं. की म्हणून ते तिथे आपल्याला आनंदाने जीवन जगायचं हेच आपल्याला लक्षात राहत नाही. मग आपण सारे आनंदाने जीवन जगूया हा बोध घेत असताना दोन प्रश्न उपस्थित झाले की परमेश्वर आणि आपण सर्व परमेश्वरची लेकरं. सोपा अगदी अर्थ जर समजला तर ही सगळी रूपं जी आहेत चर आणि अचर ती परमेश्वरातून निर्माण झालेली. परमेश्वरातून म्हणजेच अनंत चैतन्य स्वरूपातून निर्माण झालेली आहेत. आणि हे जे अनंत चैतन्य स्वरूप आहे तेच सच्चिदानंद स्वरूप आहे, म्हणजे ते आनंद स्वरूप आहे. मग आनंद स्वरूपातून आपण निर्माण झालो आहे. मग आपण काय कधी सुखी होतो कधी दुःखी होतो, असं का होतं असा प्रश्न आहे. प्रश्न तर बरोबर आहे, म्हणजे असं का होतं हा प्रश्न आहे. आपण त्या अनंत स्वरूपातून सर्व माणसे म्हणा, आता मनुष्य त्याच्यापेक्षा कारण पशु पक्षी कीटक जीवाणू सर्व सर्व काही जे निर्माण होत आहे ते ह्या परमेश्वरी शक्तीतून म्हणजे चैतन्य शक्तीतून आपण निर्माण होतो. हे जे आपण निर्माण होतो त्या निर्मितीला निर्मिती दोन, एक शरीर आणि एक जाणीव, दोन मिळून संपूर्ण मनुष्य देह आहे. लक्षात, जिवंत मनुष्य देह जे म्हणतो आपण, तर हे जाणणारं तत्व आहे शरीराच्या ठिकाणी.
ही जी जाणीव आहे आणि शरीर शरीराद्वारे ती जाणीवपूर्वक जाणते. असं सगळं आपण जीवन जगतो म्हणजे काय, आपण बऱ्याच गोष्टी गाढ झोपतो तेव्हा आपण नेणीव स्वरूप होतो, म्हणजे तिथे आपण कुठे गेलो काही गेलो काही कळत नाही. म्हणजे बाह्य अंगाने जे जाणणं होतं ते आपलं सगळं थांबतं. पण जागृत होतं म्हणजे बाह्य अंगाने परत आपण पाच ज्ञानेंद्रियाच्याद्वारे सर्व जगाशी संबंध जोडायला लागतो आणि ही आपली दुसरी स्थिती येते, म्हणजे जागृती आणि निद्रा, आणि त्याच्यामध्ये असते ती स्वप्नावस्था. या तिन्ही अवस्थेमध्ये आपण आपण म्हणजे कोण, तर हे जाणणारं तत्व ते आपण, लक्षात घ्या. आणि हे जाणणारं तत्व सच्चिदानंद स्वरूप आहे. परमेश्वर जसं सच्चिदानंद स्वरूप आहे तसं ही जाणीव जी आहे ती सुद्धा सच्चिदानंद स्वरूप आहे, म्हणून ती सतत आनंदमय आहे, ज्ञानमय आहे. लक्षात घ्या, जाणणे सत म्हणजे सातत्याने सतत सत्ता रूपाने हे जाणणारं तत्व म्हणजे ज्ञान, आणि तिथे तृप्तता आहे, समाधान आहे, म्हणजे आनंद. या सगळ्या गोष्टी अशा लक्षात घ्यायच्या आहेत. जाणीव तशीच आहे, पण पण इथे येतो, ही जाणीव देहाच्या द्वारे प्रगट होताना आपलं स्वरूपाचा तिला विसर पडतो आणि ती स्वतःला देहभावातून पाहायला लागते. सगळी जन्माला आलेली माणसे ही देहभावातून जगतात, म्हणजे आपलं स्वतःचं अस्तित्व विसरलं आणि देह हेच आपलं अस्तित्व ह्या भावातून जीवन जगायला लागलं. ह्या देह ह्या भावातून जीवन जगत असताना मूळचा आनंदाचा, शांती सुखाचा जो जी ओढ आहे, कारण तिथे मूळ तिथे तत्व आहे, पण ते आता त्याचं विसरामुळे, आनंद सर्व विसरामुळे तिथे संपूर्ण विसर आहे. पण कळत न कळत ह्या जाणीवेला परत त्या आनंदाचीच ओढ आहे, लक्षात घ्या. पण ह्या हा आनंदाची ओढ, ह्या ओढीतून ही जाणीव काय करते, शरीरातून पंच ज्ञानेंद्रियाच्या द्वारे जगाशी संबंध जोडते आणि जगातून आनंद मिळवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे आपण सगळीकडे बाहेर जातो, पिक्चर बघतो, टीव्ही बघतो, खेळ खेळतो, कुठे खाण्यापिण्याच्या पार्ट्या होतात, हे सगळं सगळं जे चाललंय माणसाला त्याला वाटतं तिथे तो आनंदाने तो मिळवायचा प्रयत्न करत असतो. आता तिथे त्याच्या आता हे जे मिळत होते हे मूळ स्वरूपाचा विसर झाल्यामुळे ही जाणीव मनरूपाने प्रगट होते. म्हणजे तिथे त्या जाणीवेचं परिवर्तन मनामध्ये होतं. मनामध्ये मीपणा आला, अहंकार आला, स्वतःप्रती पाहणं आलं, हे सगळं तिथे परिवर्तन झालं. आणि आनंदाची ओढ आहे, पण आनंद आप आपण आनंद स्वरूप आहे हे ह्या मनाला कळत नाही, कळलं ना. आणि मनाला अनुकूल गोष्टी मनाला पाहिजे तसं मिळालं तर मला वाटतं ते सुखी झालं, आणि मनासारखं नाही मिळालं तर ते दुःखी झालं. म्हणजे खरं सुख दुःख हे मन आपल्या कल्पनेतून सुख दुःखी होते, हे लक्षात घ्या. सुख आणि दुःख ह्या मनाच्या अवस्था आहेत.
जाणीवेची अवस्था म्हणता येत नाही. जाणीव ही नितांत शांती स्वरूप आहे, आनंदमय आहे, पण तिचं परिवर्तन मनामध्ये झाल्यामुळे ते मन सुखी आणि दुःखी. मग आपण सुखी दुःखी का होतं? आपल्या मनाला मनासारखं काही घडलं तर सुख झालं असं आपण म्हणतो ना, आणि मनाच्या विरुद्ध काही घडलं तर आपण दुःखी होतो. प्रतिकूल गोष्टीने सुखी दुःखी होतो आणि अनुकूल गोष्टीने सुखी होतो. आता जर हा विचार आपण केला की बाहेरच्या वस्तू आपल्याला सुख देतात आणि दुःख देतात असं आहे का, तर तसं नाही. आपण बाहेरच्या वस्तूंमुळे सुखी होतो का दुःखी होतो, आपण आपली अवस्था बदलतो. जी अवस्था बदलतो म्हणजे जी सुखमय अवस्था आहे त्या अवस्थेमध्ये हा सुखाचा जो अभाव निर्माण होतो त्याला दुःख म्हणतात. दुःख म्हणजे काय? सुखाचा अभाव म्हणजे ही जी मनामध्ये जी भावना आहे सुखाची, तिथे मनासारख्या गोष्टी न घडल्यामुळे तिथे त्या सुख वृत्तीचा अभाव होतो आणि त्या अवस्थेचा जो अभाव होतो तर मन दुःखी झालं, मन दुःखी झालं तर निराश झालं, की नाही मनासारखं नाही तर राग आला, चीड आली. हे सगळे जे गोष्टी इथे घडतात ते इथे ह्या मनाचं मनामध मनाच्या ठिकाणी असलेल्या मीपणातून घडतात. देहभावातून हा मीपणा येतो आणि मीपणातून जी शुद्ध असलेली जाणीव मनरूपाने प्रवाहित होते आणि मनरूपाने प्रवाहित झाल्यामुळे तिला सुख आणि दुःख या अवस्था प्राप्त होतात. म्हणून सुख येतं आणि सुख जातं नाही. सुख हे या जाणीवेतून आतून बाहेर प्रकट होतं आणि म्हणजे इथे मनरूपाने मनातून प्रकट होतं. आणि दुसरं म्हणजे दुःख हे ह्या मनातूनच ती अवस्था निर्माण होते आणि त्यालाच आपण सुख दुःख म्हणतो. म्हणून आपल्या चला आपण सारे आनंदाने जीवन जगूया म्हणजे आपली वृत्तीच ही असली पाहिजे की हे जीवन सगळं आनंदमय आहे, संपूर्ण जीवन आनंद. हा विचारच आपल्याला नसतो. आपण म्हणतो अरे जगामध्ये काय दुःख आहे भरलाय माहितीये का, तत्वज्ञानी माणूस तांबट चेहरा करून बोलणार. जगामध्ये सुख दुःख नाही भरलं, आपल्या मनामध्ये सुख दुःख भरलेलं आहे. आपण त्या पद्धतीने पाहण्याचा प्रयत्न आणि त्याच पद्धतीने आपल्याला दिसतं. ज्या अंगा म्हणजे ज्या भावनेतून आपण पाहतो त्याच भावनेतून पाहण्याची दृष्टी तशी झाल्यामुळे आपल्याला त्या भावनेच्या प्रमाणे आपल्याच मनाची वृत्ती सुख किंवा दुःखाची होत असते हे लक्षात ठेवायचं. म्हणून आपलं मन आता मन आहे, आता अहंकार आहे आपल्याकडे, देहभाव आहे, आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याचा स्वीकार तर केलाच पाहिजे. म्हणजे सुरेख म्हणजे व्यवस्था आपण म्हणतो ना की वस्तुस्थितीचा स्वीकार करून तिला सुरेख आकार देण्यात यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. म्हणजे वस्तुस्थिती काय, आज मनाची ही अवस्था आहे. बाहेरती जगातील सगळ्या माणसांकडे ती अवस्था आहे. सर्वत्र त्याच अवस्थेतून असल्यामुळे त्याच गोष्टीचं चिंतन, त्याच गोष्टीचं श्रवण म्हणा की त्याच गोष्टीचं पुन्हा पुन्हा कृती होते. आणि त्याच्यातून अमुक एखाद्या गोष्टीमुळे माणसं रागावतात, अमुक एका गोष्टीमुळे दुःखी होतात, अमुक गोष्टीमुळे सुखी होतात. हा सगळा प्रकार तिथे चाललेला असतो. आणि खरं म्हणजे आप सुख सुखात राहणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे. आनंद वृत्तीने राहणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे, कारण आपण आनंद स्वरूपातूनच आलेलो आहोत. पण ह्या मनत मनरूपाने हे जे आपण जीवन जगतो आणि त्याच्यातून आपल्याला दुःख वाटायला येतं. म्हणून मनोवृत्ती आपली कशी असली पाहिजे? आनंदमय. म्हणून तर तुकाराम महाराज म्हणून मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा भवबंधन सुख समाधानाचे. ह्या मनाच्या ठिकाणी जर प्रसन्नता, मन करारे प्रसन्न, तुमचं मन प्रसन्न असलं, का प्रसन्न असलं पाहिजे? की आपलं जीवन हे परमेश्वराचं जीवन आहे, ह्या लक्षात घ्या. आपलं जीवन हे अनंत स्वरूपाचं, म्हणजे हा बोध आहे खरा. आणि हाच बोध अत्यंत सुंदर पद्धतीने जर आपण मनात धरला तर आपलं मन प्रसन्न राहतं. लक्षात ठेवा, आपल्याला सर्व काही देणारं म्हणजे आपल्याला सांभाळणारा, देवणारा हा देव आहे. देव म्हणजे कोण? हे अनंत चैतन्य स्वरूप आहे, तेच देव आहे. देव म्हटल्यानंतर वेदांनी जो परमेश्वर सांगितला आहे की जीवनविद्येने जो परमेश्वर सांगितला तो व्यवस्थित समजून घेता आला तर आपण समजून घेत नाही. आपण अज्ञानातून वागतो, अहंकारातून वागतो किंवा चुकीच्या कल्पनेतून जीवन जगत असतो आणि त्यामुळे आपल्या वाट्याला वेगळी वेगळी परिस्थिती येते आणि त्या परिस्थितीला सुरेख आकार देण्याच्या बाजूला जातं, परिस्थिती बिघडवूनच टाकतो आपण आपल्या मनोवृत्तीच्या ह्याच्यातून. कळलं ना? म्हणून सुखी होणं नाहीये, सुखी असणंच महत्वाचं आहे. आपण सुखीच असतो, पण ते सुख आपल्याला अनुभवता येत नाही किंवा त्या सुख रूप वृत्तीमध्ये आपण सतत राहिलं पाहिजे, हे कसं ते आपल्याला लक्षात घेता येत नाही, समजत नाही. म्हणून इथे उपासना सांगितली जाते, परमेश्वराची उपासना. आता ही परमेश्वराची उपासना म्हणजे परत काय, लक्षात घ्या.
परमेश्वर आणि आपण, आपण परमेश्वराचे आहोत हा भाव दृढ करत राहणं म्हणजे उपासना. तिथे फुलं लागत नाही, फळं लागत नाही, अगरबत्ती लागत नाही, काही नाही लागत, खरं सांगायचं. पण आपल्याला मनाला समाधान वाटतं, बरं असं केल्याशिवाय बरं वाटणार नाही म्हणून आपण केलं तरी हरकत नाही, करा का नका करू. पण सतत हे स्मरण असलं पाहिजे की हे जी परमेश्वरी शक्ती आहे, चैतन्य शक्ती आहे, ह्या चैतन्य शक्तीची चे आपण आहोत. आपलं जीवन ह्या परमेश्वराचं आहे, म्हणजेच ह्या चैतन्य स्वरूपाचं आहे. आणि आपण जर चैतन्य स्वरूपाचं जीवन आपल्याला लक्षात आलं तर आपलं मन प्रसन्न राहतं. एखाद्या राजा असेल आणि राजाला राजाने कोणाला तरी जवळ केलं सर्वसाधारण माणसाला, तर माणसाला किती आनंद होतो, राजाने जवळ घेतलं मला, कळलं ना. की जे सद्गुरूंकडे जातात, सद्गुरू सद्गुरू म्हणजे ज्यांना हे ज्ञान घेण्यासाठी सद्गुरूंच्या जवळ जातात, ज्या सद्गुरू त्यांना जवळ बोलवतात की त्यांचं कौतुक करतात, तर त्यांना किती आनंद होतो. म्हणजे ही मनाची अवस्था कशी बदलते ते लक्षात घ्या. म्हणून इथे आपल्याला आपण आनंदमयच आहोत, पण फक्त जे मन पण आपल्याकडे आलंय, म्हणजे मी पण जे आलेलं आहे ते मी पण दूर झालं पाहिजे. म्हणजे मी माझं जे आपल्याकडे अडकलेलं असतं ते ते गुंतलेलं असतो, त्याच्यातून बाहेर पडायचं असेल तर आपण परमेश्वराचे आहोत. ही जाणीव परमेश्वराची आहे. हा देह परमेश्वराचा आहे. सर्व देह समोर दिसणारे सर्व कोणी कोणाचे आहेत, एकाच परमेश्वराचे रूप आहेत. एकाच परमेश्वर रूप म्हटल्यानंतर तिथे भेदभाव येतच नाही, दुजेपण येतच नाही. तिथे आपल्याला त्या परमेश्वराचं सगळं जीवन ह्या भावात जेव्हा आपण जीवन जगायला लागतो तर आपण शांत होतो, स्थिर होतो. जेव्हा आपल्यालाकडे काही वस्तूची आसक्ती निर्माण होते किंवा दुरासक्ती निर्माण होते, हवंच वाटतं किंवा नकोच वाटतं, ह्या आसक्ती दुरासक्तीच्या तांगड्यामध्ये आपण जेव्हा अडकतो त्यावेळेला खरं म्हणजे मन अस्थिर व्हायला लागतं. आणि अस्थिर मन हे दुःखाचं सागर आहे आणि स्थिर मन हे सुखाचं आगर आहे. लक्षात घ्या, मन स्थिर राहिलं पाहिजे. म्हणून मनाचं परिवर्तन शुद्ध जाणीव होईपर्यंत मनाला स्थिर कसं ठेवायचं, त्यासाठी सत्संगतीत कसं राहायचं, त्यासाठी चांगल्या ग्रंथांचं वाचन कसं करायचं, तिथे सद्गुरूंसारखे कोणी असतील चांगले मार्ग, त्यांची प्रबोधनं पुन्हा पुन्हा ऐकावी लागतात, त्यांनी केलेलं मार्गदर्शन पुन्हा पुन्हा आपल्या मनामध्ये मुरवायला लागतं, तेव्हा मन स्थिर होतं, तेव्हा मन शांत होतं. कारण मनाला आपल्या स्वरूपाच्या दिशेने त्याची जेव्हा वाटचाल सुरू होते तेव्हा त्याला जीवनात काहीतरी प्रकाश लाभला असं वाटतं. आणि हे सगळं होतं कुठे? सद्गुरूंना शरण गेल्याशिवाय ते होत नाही. परत लक्षात ठेवा, सद्गुरूंना शरण का जावं लागतं? कारण सद्गुरूंनी दिलेलं ज्ञान आत्मसात होण्यासाठी शरणागती ही अत्यंत उपयुक्त ठरते.
आणि त्यासाठी आपण जरी मुळात आनंद स्वरूपातून प्रगट झालो तरी देहभावामुळे किंवा अहंकारामुळे, अज्ञानामुळे ह्या शुद्ध जाणीचं रूपांतर अशुद्ध मनामध्ये होतं आणि अशुद्ध मनामध्ये झाल्यामुळे ह्या मनाच्या द्वारे आपण सुखी दुःखी होतो. ह्याचं करायचा मुद्दा, मग ह्याच्यावर उपाय काय? उपाय एकच, आपल्या मनाचं परिवर्तन पुन्हा जाणीवेमध्ये व्हायला हवं, मूळ स्वरूपाकडे जायला हवं. आणि त्यासाठी जे सद्गुरू मार्गदर्शन करतात त्याप्रमाणे अभ्यास केला पाहिजे. मग आसक्ती आणि दुरासक्ती दोन्ही कमी झाल्या पाहिजेत, विरळ झाल्या पाहिजेत. तिथे वैराग्य म्हणतो आपण. असंच हवं, असंच नको, ह्या गोष्टीची जे असेल ते जसं आहे तसं स्वीकारता येणं, त्या मन समाधानी राहतं, मन स्थिर होतं, मन शांत होतं. म्हणून हा जसा प्रश्न आहे तसा आणखीन एक महत्वाचा प्रश्न असा आला की एक सर्व रूप परमेश्वराची, मग आपण द्वेषभाव वगैरे का करतो असा प्रश्न, तिथे अज्ञानामुळे करतो, एक दुजेपणामुळे. मग काही लोक लोकांना वाटतं की बाबा आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करतो, जरी आपलं पटलं नाही त्यांना डोळ्यासमोर आणून प्रार्थना म्हणतो, त्यांचं भलावं म्हणतो, पण प्रत्यक्ष जेव्हा समोर जातो परत राग होतो, परत त्याच्यावर अनिष्ट विचारतो, असं कसं होतं? ह्यालाही कारण मनच. लक्षात घ्या, या मनाची दो, दोन अंग आहेत, एक अंतर्मन एक बहिर्मन. अंतर्मनामध्ये असलेला द्वेष प्रार्थना म्हणून जात नाही हा त्याचा अर्थ. म्हणजे प्रार्थना आपण म्हणतो, त्याचं भलं होते म्हणतो, आपल्याला त्याच्याबद्दल काही वाईट विचार येता कामा नये, हे सगळं आपण आपल्याला समजावून सांगतो. पण अंतर्मनामध्ये जो घट्ट झालेला जो द्वेष आहे तो द्वेष त्या व्यक्तीला बघितल्याबरोबर परत फटकन जसा नाग एखादा त्याच्या आपला पोतळीमध्ये ठेवलेला जो पटकन फुतकार करतो तशी आपली अवस्था होते. तिथे राग पटकन येतो किंवा द्वेष पटकन येतो. त्यामुळे हे करण्यासाठी मनाची सुधारणा झाली पाहिजे. आपण म्हणून बघतो बाबा आपण त्याच्यासाठी सगळ्यांसाठी चांगले विचार केले पाहिजे, सगळं केलं, पण ते वरवरच ठरतं का आतून तो विचार तसा होत नाही हा त्याचा अर्थ. त्या व्यक्तीला पाहिल्यावर आपलं मन स्थिर राहिलं पाहिजे, शांत व्हावं, त्याचं भलं होते हा भावातच आपल्याकडे आपल्याला त्याच्याकडे पाहता आलं पाहिजे. पण ते अंतर्मनात मुरायला हवं. लक्षात घ्या, अंतर्मनात मुरत नाही म्हणून तिथे फुतकार बाहेर पडतात. अंतर्मनामध्ये द्वेष भरलेला आहे, दुजेपण भरलेलं आहे, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे विकार भरलेले आहेत. ह्यांची स्वच्छता झाली पाहिजे, ते स्वच्छ झाले.
जेव्हा आपण देवाचं स्मरण करत असतो किंवा देवाची उपासना करतो, देवाची म्हणजे परत लक्षात घ्या, उपासना का एक सतत लक्षात ठेवलं, आपण म्हणजे जाणणारं तत्व आहे ते ह्या अनंत स्वरूपाचं रूप आहे, म्हणजे अंग आहे. जगातली सगळी माणसं हे अनंत स्वरूपाचे अंग, जगातले सगळे पशु पक्षी ह्या अनंत स्वरूपाचं अंग आहे. म्हणून त्या दृष्टीने आपल्याला पाहता आलं पाहिजे. लक्षात घ्या, ती दृष्टी अंतर्मनात मुरवायची. जोपर्यंत अंतर्मनातली ही दृष्टी, अंतर्मनातला हे जे भाव बदलत नाही तोपर्यंत सुधारणा होऊ शकत नाही. त्यासाठी खूप प्रयत्नच केले पाहिजे. एका दिवसाचं ते काम नाही. आम्हाला पटलं आता कोणाचा मत्सर करा, द्वेष नाही करा असं किती म्हटलं तरी एखादी व्यक्ती समोर आली की आपण कधी द्वेष करायला लागतो हे आपल्याला कळत नाही, कारण अंतर्मनाचा तो स्वभाव आहे. ते जाणीवपूर्वक नाही, तर आतूनच पटकन तो फुतकार बाहेर पडतो, आतूनच द्वेष निर्माण होतो, ते सगळं होतं. म्हणून इथे प्रत्येक मनुष्याने आपलं स्वतःचं निरीक्षण परीक्षण करत राहिलं पाहिजे, हे लक्षात घ्या. जोपर्यंत निरीक्षण परीक्षण आपल्याकडनं होत नाही तोपर्यंत आपली स्वतःची सुधारणा आपण करू शकत नाही. कारण शेवटी ज्याचं त्याने सुधारायचं आहे. आनंदमय जीवन जगण्यासाठी आपल्या ठिकाणी असलेलं अज्ञान अज्ञान दूर झालं पाहिजे, आपल्या ठिकाणी असलेला देहभाव बाजूला झाला पाहिजे, आपल्या ठिकाणी सद्गुरूंच्या ज्ञानाची जिज्ञासा निर्माण झाली पाहिजे, तळमळ निर्माण झाली पाहिजे, त्याप्रमाणे वागण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. प्रयत्न करता करता ते सगळं होणार. पण हे प्रयत्न करता करता सगळं होणार म्हटलं तरी सुद्धा थोड्या वेळासाठी काही लोक उत्साहाने प्रयत्न करतात, दोन चार दिवस गेले की परत विसरतात, परत एरे माझ्या मागल्या सुरू होतं, पण ते प्रयत्न कमी पडतात. लक्षात ठेवा, प्रयत्न हे सतत असले पाहिजेत आणि तिथे सतत आपलं ठामपणे लक्ष राहिलं पाहिजे की आपण हे करतोय तर करतोय की नाही करत, आपल्याकडे होतंय की नाही होत. त्याप्रमाणे जाणीवपूर्वक आपणच आपल्यासाठी हा आग्रह इथे धरला पाहिजे. स्वतःला सुधारण्यासाठी आग्रह धरणं ही उपासना आहे, लक्षात ठेवा. दुसऱ्यांना आग्रह धरणं ही प्रतारणा आहे. इथे मग देवाची प्रतारणा, दुसऱ्यांवर आग्रह आपल्याला लागतो म्हटल्यानंतर ते दुःख येणारच. पण आपल्या स्वतःला सुधारण्यासाठी आपणच आग्रही असलं पाहिजे. म्हणून आग्रह हा स्वतःवर, दुसऱ्यांवर नाही. सत्ता म्हटल्यानंतर हे सगळं जे आहे ते आपल्याला स्वतःच्या सुधारण्यासाठी त्याचा उपयोग करता आला पाहिजे. आणि हे जेव्हा आपण करायला लागतो तेव्हा हळूहळू अंतर्मनामध्ये फरक पडतो. हळूहळू, पटकन नाही, लगेच बाबा चमत्कार झाला आणि एकदम अंतर्मन शुद्ध झालं असं होत नाही. कारण अंतर्मनाचा असा स्वभाव आहे, ते स्वतःची जुनी सवय बदलत नाही, बदल न बदलण्याचा प्रयत्न करत. म्हणून मे, मे, जित्याची कोड मेल्याशिवाय जात नाही, म्हणजे स्वभाव बदलत नाही असं बऱ्याच लोकांचा समज आहे, पण ते खरं नाही. जर एखाद्याने आपल्याला आपला स्वतःचा स्वभाव, आपल्या काही वाईट गोष्टींची आवड, व्यसन सोडायची असेल तर त्या त्या व्यक्तीने केलेल्या प्रयत्नावर ते सहजपणे होऊ शकतं. <coughs> त्यासाठी चांगल्या लोकांनी संगतीत मात्र त्यांनी राहिलं पाहिजे. कारण हे मन असं कधी कधी खेचलं जातं की नको खाऊ म्हटलं तरी खावंसं वाटतं, नको पिऊ म्हटलं तरी प्यावंसं वाटतं, काही गोष्टी नको म्हटलं की तेच करावंसं वाटतं माणसाला. कारण अंतर्मनाची ती पण सवय आहे. मिळत नाही ते मिळवण्याचा प्रयत्न करते आणि जे मिळतं ते ते दुर्लक्ष करते, कळणार. म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपण आपलं जीवन किती आनंदाने जीवन जगू शकतो हे लक्षात घ्या. ह्या छोट्या गोष्टी आहेत, बघायला गेलं तर ह्या सगळ्या गोष्टी कळत न कळत आपल्याला माहिती सुद्धा आहेत सांगायचं, पण जाणीवपूर्वक लक्ष द्या. जाणीवपूर्वक आपल्याला आनंदातूनच जीवन जगायचं आहे आणि त्यामुळे मनाचं परिवर्तन करण्याचा प्रयत्न एखाद्याने केलाच पाहिजे. सद्गुरूंच्या मार्गदर्शनाप्रमाणे मनाचं शुद्धीकरण, परिवर्तन म्हणजे शुद्धीकरण. पण त्याचबरोबर आपण ह्या सर्व आपल्या जीवनाचं निरीक्षण परीक्षण करून आपल्या चुका कुठे होत आहेत, आपल्याला कुठे राग येतोय, कुठे द्वेष निर्माण होतोय, तिथे तिथे सावध राहिलं पाहिजे की तिथे तिथे आपल्याला मनाला सतत सांगत राहिलं पाहिजे. म्हणून मन प्रसन्न होणं ही कशी गोष्ट आहे की माकड जसं असतं एका फांदीवर थांबत नाही, तसं मन एका गोष्टीवर स्थिर होत नाही. मनाचा स्वभाव आहे चंचलता. बघा, जाणीव ही अत्यंत स्थिर आणि शांत असते, तिचं परिवर्तन मनामध्ये झालं तर ती चंचल होते. म्हणजे हनुमंत आहे रामाचा भक्त आहे, पण त्याच्याच आपण म्हणतो वानर म्हणजे त्या त्यांच्याच जातीचा प्रकार म्हटलं तर हे वानर कसे एका जागी कधी स्थिर बसत नाही, ह्या फांदीवरनं त्या फांदीवरनं त्या फांदीवर इकडे तिकडे काहीतरी माकड चेष्टा म्हणतो पण करत बसतात, कारण तो स्वभाव आहे. तसे मन आणि जाणीवेच आहे. म्हणून जाणीव स्थिर शांत आहे, पण ती जेव्हा मनरूपाने प्रकट होते तिचं परिवर्तन असं होतं की ती चंचल होते आणि चंचलतेमुळे तिला स्थिर राहता येत नाही, बसता येत नाही. म्हणून बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की अभ्यास करायचं संत किंवा कुठे शिबिर होतात मौन राहिलं पाहिजे, मौन राखलं, पण ह्या मनाला सांभाळता येतच नाही, मनावर कंट्रोल होत नाही. त्यामुळे जरा सुटका मिळाली की लोक बोलायला तयार होतात पटकन, लगेच गप्पा मारत विसरून जातात मौन वगैरे आपल्याला करायचंय. कारण मन हे चंचल आहे, मनाला स्थिर बसता येत नाही. गंमत आहे, जर एखाद्या तीन तास आपण अगदी देवाची उपासना करत साधना करू, अरे बापरे कोण तीन तास बसणार असा प्रश्न आहे. पण एखादा सुंदर सिनेमाला बघायला जाऊया, चल किती वेळ लागणार, तीन तास, तिथे अगदी आनंदाने बघतो. का बघतो असं? कारण ह्या चंचल मनाला जी समोर वेगळी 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 दृश्य दिसतात ना, वेगळ्या वेगळ्या परिस्थिती दिसते, वेगळं जीवन कसं चाललंय हे सगळं त्या चित्रणात येतं आणि त्याच्यात त्याच्यामध्ये रममाण व्हायला मनाला आवडतं. पण एका जागी स्थिर बसून शांत बसून बस डोळे बंद करून तर मनाला ते आवडत नाही, कारण मनाचा स्वभाव हा चंचलता हाच स्वभाव आहे. म्हणून ही चंचलता ज्या दूर होईल ते त्या मन शुद्ध व्हायला लागतं. लक्षात घ्या, मनाला शुद्ध होणं हे मनाच्याच हातात आहे. दुसरा दुसरी व्यक्ती दुसऱ्याच्या मनाचं शुद्धीकरण करू शकत नाही, मार्गदर्शन करू शकते, पण शुद्धीकरण हे ज्याचं त्यालाच करावं लागतं, ज्याचाच त्याला अभ्यास करावा लागतो. आम्ही सांगतो आणि तुम्ही सुधारा असं झालं तर खूप सोपं झालं असतं खरं म्हणजे, पण ते तसं होत नाही. म्हणून आनंदमय जीवन जगण्यासाठी सर्वांनी ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आपण सर्व आनंदाने जीवन जगूया म्हटलं तर आपले सर्वांचं मन जे चंचल आहे ते स्थिर कसं राहील, शांत कसं राहील आणि त्याच्यातून आपण आनंदाने कसं जीवन जगू शकू हे कळलं पाहिजे. सतत जर आपण ह्या चिंतनात राहायला लागलो ना तर हे सगळं सोपं होतं. चिंतनात राहता आलं पाहिजे. चिंतन सतत ह्या गोष्टीचं असलं पाहिजे की हे सगळं जीवन परमेश्वराचं आहे. सोप्या भाषेत समजून घ्या, देवाचं आहे म्हणा, परमेश्वर, चैतन्य स्वरूप, ब्रह्म, परब्रह्म हे मोठे शब्द होतात. त्या काळातील लोकांसाठी ते बरोबर होते, जे संस्कृत बोलत होते संस्कृतसाठी ते ब्रह्म परब्रह्म शब्द आहेत. मराठी माणसाला देव माहिती आहे. देव म्हणजे फक्त त्याचा अर्थ लक्षात ठेवतो, दिव्य स्वरूप, दिव्य स्वरूप, अनंत स्वरूप. ते दिव्य देव म्हणजे एखादी मूर्ती किंवा एखादी व्यक्ती किंवा नुसती शक्ती नव्हे, तर आनंद हे त्या देवाचं स्वरूप आहे, जाणीव हे त्याचं रूप आहे आणि शक्ती हे त्याचा गाभ आहे, असं जीवन विद्या सांगते. आणि म्हणून देव ही संकल्पना व्यवस्थित कळली पाहिजे. जिथे आहात तिथे देव असतो, म्हणजे हे चैतन्य स्वरूप असतं. हे दिव्य स्वरूप सतत सर्वत्र व्यापून आहे, ते एका जागी आहे असं नाही, ते स्थिर आहे. गंमत आहे, जे ज्याच्यातून निर्माण झालं ते अत्यंत स्थिर आहे आणि जे आपण निर्माण झालं ते अत्यंत अस्थिर आहोत. म्हणजे हे असं कसं होतं, ही परमेश्वराचीच किंमत आहे, त्याचे जीवन जगण्याची ही कला आहे. कळलं ना? दूध गोड आहे, दही आंबट कसं होतं? होतं, विरजण घातलं की आंबट होतं, परिवर्तन झालं तर पण ते आहे दूध आणि दही तसं एकाच स्वरूपाचे रूप आहेत. तसं हे सगळं जीवन आहे आपलं. आणि म्हणून ह्या जीवनाकडे ह्या पद्धतीने जे आपण पाहायला लागतो ते मौज निर्माण होते, आनंद निर्माण होतो. की सगळं जीवन कसं परमेश्वराकडनं चाललंय, कसं एवढ्याशा एका बीजामध्ये अंकुर कसा फुटतो, केवढा चमत्कार असतो खरं तर चमत्कार.
आपण ते लक्षात घेत नाही, आपल्याला ते पाहता आलं पाहिजे की परमेश्वराचं हे सत्य तुझ्या सत्तेने, जे आपण म्हणतात ना परमेश्वराचे संत काय, तुझ्या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे, तुझ्या सत्ते ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा स्वामी, वर मय जाणूनी शरण आलो. म्हणजे तुझ्या तुला शरण येण्यात जीवनाचं सार्थक आहे. परमेश्वराला शरण जाण्यात, शरण म्हणजे स्वतःची सत्ता न गाजवता सर्व परमेश्वराच्या सत्तेने चाललाय. हे जेव्हा आपल्याकडे सतत लक्षात ठेवून जीवन जगतो माणूस तर तो नम्र होतो. राग, लोभ, मोह, मद, मत्सर त्याचे शांत व्हायला लागतात. त्याच्या ठिकाणी चांगले कृतज्ञता किंवा सर्वांचा भलेपणाचा विचार यायला लागतो. आणि हे जेव्हा व्हायला लागतं तेव्हाच मनाचं रूपांतर शुद्ध जाणीवेमध्ये होतं. आणि जे शुद्ध जाणीवेमध्ये रूपांतर झालं की तो सुख, शांती, समाधान तिथे प्राप्त होतं. आहे समजायला सोपं पण करायला कठीण आहे. प्रयत्न हे करावे लागतात. पटकन चमत्कार होऊन हे सगळं होणार असं कधीही लक्षात घेऊन, म्हणून चमत्कार तिथे कोपऱ्यापासून नमस्कार. माणसं परमार्थ म्हटलं की सगळ्यांना वाटतं चमत्कार म्हणजेच परमार्थ. नाही, स्वतःला सुधारणं म्हणजेच परमार्थ. कळलं ना? परमार्थ जीवनाचं की आपल्या ठिकाणी ज्या दूषित गोष्टी आहेत त्या सगळ्या बाजूला होऊन आपलं जे मूळ शुद्ध स्वरूप आहे त्याचा अनुभव आपल्याला घेता आला पाहिजे. आणि त्यासाठी हा सगळा अभ्यास म्हणून दोन्ही बाजूने आपल्याला सुख, शांती, समाधान प्राप्त होते. आणि हे सुख, समाधान, शांती प्राप्त होण्याचं सर्वांवर परमात्म्याने कृपादृष्टी ठेवावी. आता परमात्म्याने कृपादृष्टी ठेवावी म्हणजे कोणी ठेवावी? सद्गुरूने कृपादृष्टी, कारण त्यांच्या ज्ञानातून हे सगळं होऊ शकतं. म्हणून सद्गुरू कृपादृष्टी ठेवावी या भावनेतूनच आपण आता सर्वांसाठी प्रार्थना म्हणूया. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय.